हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आता सध्या परीक्षेचा हंगाम सुरू होतोय आणि त्याचबरोबर त्यानंतर येणारी सुट्टी. सुट्टीमध्ये आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये मुलांना आपल्याला चुटुरपुटुर काहीतरी खाण्यासाठी देण्याचं द्यायचं असतं, तर त्यासाठी आज आपण रेसिपीज पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आज आपण बनवणार आहोत व्हेज स्ट्रीप्स, ज्या आपण फ्रीजही करून ठेवू शकतो आणि हवं त्यावेळी आपण मुलांना शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून देऊ शकतो. आता इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅन मध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यावेळी मी ह्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा आपण थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा थोडा परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये कॉर्न घालणार आहे. हे स्वीट कॉर्न आहेत आणि हे फ्रेश स्वीट कॉर्न आहेत, म्हणजे ते कच्चे आहेत, शिजवलेले नाहीयेत. तर आपण हे थोडे ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि थोडी वाफ काढून घेणार आहे, कारण की स्वीट कॉर्न जे आहेत हे कच्चे आहेत. आता इथे दोन मिनिटं वाफ काढल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि आलं लसणाची पेस्ट ही ह्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता आलं लसणाची पेस्ट परतून झाली की त्याच्यामध्ये इथे मी गाजर घेतलेला आहे बारीक चॉप करून. त्यानंतर आहे फरसबी आणि हेही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे परतल्यामुळे ह्याच्यातला वॉटर कंटेंट जो आहे हा कमी होतो, त्याच्यामुळे आपलं मिश्रण जे आहे हे लूजही पडत नाही आणि आपण स्टोअर करणार आहोत तर त्याच्यावेळी वॉटर कंटेंट हा कमी असणं गरजेचं असतं, नाहीतर तो पदार्थ लवकर खराब खराब होण्याची शक्यता असते. आता आपलं हे मिश्रण जोपर्यंत परतून होत आहे तोपर्यंत तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. आता हीट लो करायची आहे आणि ह्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. परीक्षेच्या काळामध्ये किंवा सुट्ट्यांमध्ये मुलं घरी असतात त्यावेळी आपण जर का अशी छोटी मोठी प्रिपरेशन करून ठेवली तर आपलंच काम हलकं होतं आणि मुलं ज्यावेळी घरी असतात त्यावेळी त्यांना आपल्याला बॉडी हायड्रेट ठेवणं ही खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्यांना मध्ये मध्ये आवळा सरबत असेल, लिंबू सरबत असेल किंवा ताक, नारळ पाणी ह्यासारखे पदार्थ जरूर द्यावेत. अकराची वेळ असते त्यावेळी थोडीशी भूक लागलेली असते, त्यावेळी आपण त्यांना सरबत, ताक असे पदार्थ देऊ शकतो. तर तुम्हीही तुमच्या मुलांच्या तब्येतीची अशा प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊ शकता. आता इथे झाकण काढून पाहूया. त्याला व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे आणि ह्यात घातलेले इन्ग्रेडियंट्स ही व्यवस्थित शिजलेलेही आहेत. आता ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची घालणार आहे. शिमला मिरची ही आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाले घालणार आहे. धणेपूड आहे, जिरेपूड, चाट मसाला, गरम मसाला आणि काळी मिरीची पूड. त्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडी साखर घालायची आहे. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहोत. आता हे सर्व पदार्थ परतून झालेले आहेत. त्यावेळी हीट बंद करायची आहे आणि आपण हे थंड करून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण थंड होईपर्यंत इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आता मी किसून घेणार आहे. आता इथे आपला संपूर्ण बटाटा जो आहे हा किसून झालेला आहे आणि आपलं आता मिश्रणही थंड झालेलं आहे. आता इथे थंड झालेल्या भाज्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे हे मिक्स झालेलं आहे. हे मिश्रण जे आहे हे हाताला चिकट लागतंय. आता ह्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडा मैदा घालणार आहे, थोडं कॉर्नफ्लॉवर आणि थोडा मैदा घालणार आहे. तुमच्याकडे जर का ब्रेडच्या स्लायसेस असतील तर तुम्ही त्या ब्रेडच्या स्लायसेसही ह्याच्यामध्ये घालू शकता. चार चार पाच ब्रेडच्या स्लायसेस मिक्सरला फिरवायच्या आणि त्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता.
मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण हे बटाट्याच्या चिकटपणावर अवलंबून असेल.
त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय थोडं. आपण आधी ऑलरेडी भाज्यांमध्ये मीठ घातलेलं आहे. आता इथे मी एक ताट घेतलेला आहे आणि ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्या ताटावर आपल्याला हे मिश्रण जे आहे हे थापायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला कॉर्नचे दाणे जे आहेत हे पूर्णपणे ह्याच्यात मिक्स होत नाहीयेत, तर तुम्ही हे कॉर्नचे दाणे जे आहेत हे जास्त मोठे असल्यामुळे मिक्स होत नाहीयेत, तर ते तुम्ही थोडं चिरून घालू शकता. आता हे आपण प्लेटमध्ये व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. आता आपल्याला हे स्क्वेअर शेप मध्ये बनवून झालेलं आहे. आता आपण हे कटिंग करणार आहोत.
आता आपण हे स्ट्रीपच्या शेपमध्ये कट करून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण ह्याची पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यानंतर आहे मैदा, दोन्ही समप्रमाणात घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडी मिरपूड घालायची आहे. ह्या ठिकाणी तुम्ही हवा तर चिली फ्लेक्स ऍड करा किंवा मिक्स हर्ब्स असतील तर मिक्स हर्ब्स ऍड करा. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याच्यातनं पातळ असं आपल्याला ह्याची स्लरी बनवायची आहे. इथे मी भांड चेंज करते कारण की स्ट्रीप जी आहे या छोट्या भांड्यात व्यवस्थित बुडणार नाही, त्याच्यामुळे मी इथे भांड चेंज केलेलं आहे. इथे मी पोह्यांचा चुरा घेतलेला आहे आणि आता आपली एक एक स्ट्रीप जी आहे ही आपण आधी मैद्याच्या स्लरीमध्ये घोळवायची आहे, त्यानंतर ती पोह्यांमध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने आपली स्ट्रीप जी आहे ही स्टोअर करण्यासाठी रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व स्ट्रिप्स ज्या आहेत ह्या बनवून घेणार आहे. आता इथे सर्व स्ट्रिप्स ज्या आहेत ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी ह्या कंटेनर मध्ये ठेवून स्टोअर करणार आहे. ह्या टोटल मिश्रणामध्ये माझ्या सोळा स्ट्रिप्स इतक्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या मी फ्रीझर मध्ये स्टोअर करणार आहे.
ह्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या बाकीचे पदार्थ जे आहेत हे तुम्हाला शुक्रवारी पाहायला मिळणार आहेत आणि त्यावेळी मी तुम्हाला स्ट्रिप्सही फ्राय करून दाखवणार आहे. तर शुक्रवारचा व्हिडिओही जरूर पहा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा.